नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत असा. तर मंडळी, जरा काय आला डोळ्यात जरा तो थोडंसं काहीतरी लागला किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला. तर आम्ही त्या दिवशी आता तुम्ही बघितला की व्हिडिओ बघितला की मी डोंबिवली गेलो. तर आता मी डोंबिवली जातोय आणि डोंबिवली इथे तुम्ही बघू शकतास दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सच्या ऑफिसमध्ये असं आहे, गणेश पोळ असत. आज डोंबिवली ते शिर्डी असो प्रवास होणारा. आमका कुठेतरी आज जावचो चान्स भेटता यांच्यामुळे, गणेश पोळमुळे. कारण हे काय गोष्टी सांगून होत नाही, कळत नकळत होऊन जातं. देवाधर्माक जाऊच्या गोष्टी हे सांगून होत नाही. आणि आज गणेश पोळ यांच्यामुळे आमका कुठेतरी शिर्डीक जावचो योग इलो. तर बदला आता एवढा मित्र परिवार आणि जे कोण येणारे असतील मित्र परिवार किंवा ते जे त्यांचे सहकारी ड्रायव्हर, क्लीनर, सगळे सगळे कुटुंब, पूर्ण फॅमिली आणि ह्यो मेवनो इनो गण्याचो मेवनो.
आणि मी स्वतः गाण्याचो मेवणो.
आता शिर्डीक चाललो. हे बघा, हे सर्व जे दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सचे अष्टविनायक दर्शन, कोकण दर्शन, पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट दर्शन, गोवा दर्शन, ज्योतिबा, हे सगळे जे आहेत हे तुमका ट्रिप करू शकतास तुम्ही दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सने. मोबाईल नंबर इथे दिलेले आहेत. तर मंडळी, आजची डोंबिवली ते शिर्डी अशी दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सचा जो तो आज प्रवास असणार आहे. तर या प्रवासामध्ये काय काय तुमका गोष्टी जेवढे दाखव भेटतील तेवढे मी दाखवेन आणि शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन पण देईन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग आम्ही आता जातो गाडीमध्ये. दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सचा जो ऑफिस आहे ना, तुम्ही डोंबिवली स्टेशन उतारलात की वेस्टला आपला जोंधळे शाळा, जोंधळे शाळेच्या त्या लाईनमध्येच दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे. तिथून रिक्षा स्टँड चालू होता, तिथे दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे. मालकांचे पत्नी आणि हे मालकांचे सासूबाई.
हो का तुझं आल्या आल्या लगेच आता कुठे? हा
काय समजत नाही, काहीतरी लागलंय काय मारून. तर सर्वजण आता शिर्डी प्रवास करणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा जातास काय गेलास?
कोण?
तुम्ही गेला असताला लग्नाच्या आधी, म्हणजे आज योग इलो.
लग्नाच्या आधी गेले. हो, मंदिर काय निघालेच नाही ना बाबा.
लग्नानंतर आज योग इलो.
आज येऊ गेला जावेच्या गाडीतून.
जाऊयाच्या गाडीत आमका आज आमचो पहिल्यांदाच योग इलो आज, पहिल्यांदा.
मग तुमचं पहिल्यांदा या नातू परिवारासोबत.
माझो माझो ह्यो मग नातू हा ओम गणेश पोळ.
हा,
आज गणेशच्या गणेशच्या मुलीचो आज बारक्या वाढदिवस हा, वाढदिवस हा.
नातू नातीच्या बर्थडे निमित्ताने. नाही बारसं बोल.
आणि हे आपले मोठे या काय ते मालक ना हो, हो राणे साहेब मालक असा तुम्ही ना, हार्दिक आंबेरकर. तर दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे जे इथलं ना मुंबई मुंबई ऑफिसचं जे काम आहे ना पूर्ण टोटल, म्हणजे थोडक्यात म्हटलं तर सांभाळतात मॅनेजर पूर्ण इथले दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे.
हां,
तर थोडंसं सांगा, मालवण टू कोकण, डोंबिवली टू मालवण वगैरे असेल तर कसं काय करायचं?
डोंबिवली ते मालवण आपलं डोंबिवली स्टेशनच्या बाहेर ऑफिस आहे.
हां
तुम्ही कधी पण या. सकाळी नऊ वाजता आपलं ऑफिस उघडतं, रात्री नऊ वाजेपर्यंत आपलं ऑफिस असतं.
हां
आपली गाडी डोंबिवली बदलापूरवरून मालवण, देवगड, कुडाळ आणि सीझन असेल तर गणपती सीझन आणि शिमग्या सीझनला सावंतवाडी आणि कुडाळ ही स्पेशल आपली सर्व्हिस असते.
ओके.
तुम्ही कधी पण आलात आपल्या ऑफिसमध्ये या, बुकिंग करून तुम्हाला भेटून जाईल.
हां, तुमचा नंबर?
आपली गाडी हा बुधवारी आणि शुक्रवारी फिक्स गावाला असतेच मालवणला जायला.
हां, ऑफ सीजनला
तुमचं पार्सल सर्व जे काय असेल ते आपण स्वीकारतो.
नंबर सांगा तुमचा.
ऑफिसचा नंबर आहे nine six one nine six one seven zero nine four.
Okay. तर डोंबिवली टू मालवण आणि मालवण टू डोंबिवली. मालवणचं डोंबिवली तुमका मी सांगितलं आहे, किरण नांदोसकर तिकडे मालवणला आणि इकडे हार्दिक आंबेरकर, असे दोन दुये इथे जोडलेले आहेत गणेश कोळंकर. तर तुमका संपूर्ण जर म्हणजे बुकिंग वगैरे करूची असेल तर नंबर त्यांनी सांगितले नाही, त्यावर तुम्ही बुकिंग करू शकता. ते बघा आता जरा हार वगैरे घालून घेतो. पहिल्यांदाच म्हणजे हा गणेश कोळी यांनी घेतल्यावर ही गाडी आता पहिल्यांदाच एक जाता शिर्डी. ती सुद्धा जे जे फॅमिली आहेत, सहकारी जे बरोबर असतात, काम वगैरे करतात, त्यांचे जे फॅमिली आहेत ना त्या सगळ्यांना घेऊन आणि मित्रमंडळी कोण येणारे असतील तर त्यांच्यासोबत पहिल्यांदाच आता शिर्डीत जाता. इकडे
बाद आहे. एक बाद आहे. हा लागाय नको, बसली गाडी लागत लागाय म्हणून हायड्रोलिक पाहिजे.
आपले मंदार शेठ आलेले आहेत. किती वाजता येईल तुम्ही? तुम्ही किती वाजता येईल?
आता पाच मिनिटं झाली
नाही तुम्ही खरं बारकी गाडी त्या दिवशी घेऊन येईल.
त्या दिवशी ना.
गणेश पोळ यांनी आमच्यासाठी आता नाश्त्याची सोय केलेली आहे बघा, मेंदूवडा आणि इडली. तर नाश्ता आम्ही जरा खाऊन घेतो. आजचा आपला त्या दिवशी ओमकार होता, आज पण ओमकारच आहे. आणि हे काय पाची पुजलेलोच असतं आपल्या, <laughs> त्याच्याबद्दल काय वाद नाही. हा इकडे बघ आपला क्रियांश कुठे चालला तू? कुठे चालला? हा मुंबईला नाही, शिर्डीला. कुठे? शिर्डीला.
हे बघा कोण इले, ज्युनियर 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 गावडे. यांच्यामुळे आमका लेट झाला. हो खय होतास? काय कर आहे नाही अजून तेवढं. हे बघा आपलं आता डोंबिवली टू शिर्डी असो प्रवास चालू झालेलो हा. इकडे ड्रायव्हर आहेत आपले ओमकार, इकडे राणे, बाकी इकडे सगळे फॅमिली आहेत. हे गणेशचे सासरे बुवा. ए येऊचो टाइम, येऊचो टाइम आहे काय सांग?
अरे थोडं लेट झाला ना.
हा लेट झाला म्हणजे. ओ काय नाव गौरव, टाइम आहे, वाजले किती? सहा वाजताचा टाइम होता. हा
पोटा पाण्याचा विषय आहे साहेब, आम्हाला काय
कशाक लावतं रवाना रावतं उभं राहू थोडं, आता येईल, रातभर बसान येईल.
हा बसत नाही गावात आमका.
इकडे सगळे हे जे लोक आहेत ना ते दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सचे जे पूर्ण फॅमिली आहे ना त्यांची सर्व, म्हणजे दुर्गा माऊली ट्रॅव्हल्सचे जे सहकारी आहेत त्यांची सर्व फॅमिली आहेत. हे काकांचे मिसेस. आता कोणचे एवढे काय माझ्या ओळखीचे नाही कोण कोण आहेत ते.
परत एकदा बोल राणे, असं नाही.
हो राणे, हो राणे, एकदा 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 चार बाटल्या तरी घ्या हातात. भेटली
पाठी बारा आहे, बलून आहे वाटतं.
आज आज राणे खुश आहे पण काय काका, आज
फुगेवाली गाडी.
त्या दिवशी कसली झोप लागली विचारा.
राणे खुश आहे.
यो होता, मी होतो, विण्या होता, पाठीमागे झोपलेलो, उडूक नाही झाला विचारा.
नाही नाही
आता काशी होत परशुरामाचा खटका मारला ना साबळ्यान, त्याच्यानंतर
हा
नाही पण गाडी नाही रे नुसतं.
कामत कामत काकाने स्पेशल टोपातला टोपातला आम्ही टोपातला बोलतो, टोपातला बनवून आणले नाही.
बरोबर पाठव ना, रिक्षा आहे तुमच्याकडे, आमच्याकडे थोडी आहे चालू.
हो जो बोगदो आहे ना तो सगळ्यात लांब बोगदो. आता संपत इलो, मी आता पहिला दाखवू नाही पण नाश नाशिक पुढे आहे ना, नाशिकला वगैरे म्हणजे हो समृद्धी महामार्ग आणि याच्यावर एक बोगदे होत डायरेक्ट हे समृद्धी महामार्ग मुंबई टू नागपूर हा.
नागपूर.
तर त्याच्यामधलो ह्यो बोगदो हा ना तो सगळ्यात मोठो हा. किती किलोमीटर एक्झॅक्ट सांगू शकत नाही, पण आता आम्ही पंधरा ते वीस मिनिटं झाली बोगद्यात असो. आता ह्यो बोगदो संपत इलो. हे तुम्ही बघू शकता कोपरगाव टोला मेन हायवेवरून म्हणजे लेफ्ट मारल्यावर कोपरगाव टोल येतं आणि इकडे शिर्डी जवळजवळ वीस एक किलोमीटर आहे. आता आपण शिर्डीमध्ये एंटर केलो. मेन जो समृद्धी महामार्ग होतो तो सोडून आता आतमध्ये इकडे शिर्डीमध्ये एंटर केलो. म्हणजे समृद्धीत हो ना. आता इथून किती किलोमीटर आहे ओंकार?
दोन ते तीन किलोमीटर आहे.
इथून आता दोन ते तीन किलोमीटर.
शिर्डी साईबाबांचं मंदिर आहे आता दोन ते तीन किलोमीटर. इथे आम्ही आता इथून किती लांब हा? हा ठीक, मंदिर कुठे आहे? आम्ही आता इथे शिर्डीत पोहोचलो. मंदिराच्या आजूबाजूला जाऊ, पण ते फक्त पार्किंगला पहिले गाडी लावून घेतो. इकडे आम्ही पार्किंगला लावलो, ते पार्किंग हा. हे सगळे आपली मंडळी आहेत आणि हे पुरुष मंडळी, सर्व फॅमिली. कुठे आला तू? बघू शकता आम्ही आता पहिले जातो दर्शनाक. दर्शनाक जातो आम्ही पहिले. आता नंतर आम्ही इथून जाणार जेवायला आणि जेवून मग व्हिडिओ एंड करून एंड करणार. आता आतमध्ये जाणार, पण आतमध्ये काय दर्शनाला जाताना तिथे व्हिडिओ मोबाईल अलाउड नसल्यामुळे आतलं काय आम्ही प्रदर्शित करू शकत नाही, चित्रीकरण करू शकत नाही. चल आतमध्ये आम्ही जातो आता. आतमध्ये दर्शन घेताना मोबाईल अलाउड नाही. आम्ही ना बाहेर थांबलेलो, मोबाईल सांभाळू घेते. बाकीची लोक इकडे दर्शन घेऊ गेलेली. सात आणि आठ नंबरने, सात आणि आठ नंबर योगेट सगळ्या लोकांसाठी खुल्लो असतं. एक सात आणि आ एक सात आणि आठ आणि सहा नंबर गेटने, सहा नंबर गेटला तुम्ही पास वगैरे घेऊन जाऊ शकता. हो झालं व्यवस्थित. तर आम्ही आता काय करतो, यांच्याकडे मोबाईल वगैरे देतो आणि आम्ही दर्शन घेऊसाठी जातो.
कधी इलात तर तुम्ही एक आणि सहा नंबर पाचसाठी आणि सात आणि आठ नंबर रेग्युलरसाठी. आता आम्ही हे करू गेलो काय भोजन घेऊ साई प्रसादालय. इथे संपूर्ण ह्यो जो एरिया ना तो पूर्णपणे पूर्णपणे हे भोजनासाठी तुमका भोजन वगैरे घेऊचा असाल तर तुम्ही इथे येऊ शकता. हे सगळी आपली पब्लिक हा, सगळी मंडळी आपली आहे. ते ते जेवणासाठी ना कुपन घेऊचे लागतात, ते कुपन घेऊन इलो हा इथे मंदार. आता कुपन घेऊन तिथे काहीतरी हे करूचा लागतं. हे सगळा अन्नछत्र भोजनालय आहे पूर्ण. हा जो एरिया आहे ना पूर्ण जेवणासाठी अशा प्रकारे ताटं वगैरे लावलेली आहेत इकडे पूर्ण. इथून या टोकापासून पूर्ण जेवणासाठी एरिया ठेवलेलो हा पूर्णपणे. हे बघा त्या टोकापर्यंत अशा प्रकारे ताटं वगैरे ठेवलेली असतात, सगळं काही केलेलं असतं. पाण्यासाठी कशी व्यवस्था बघा, पाणी फक्त भरायचं आणि घ्यायचं, वतून जातले ते. अशी त्यांची पद्धत आहे. डाळ भात भाजी सगळं एकत्र, म्हणजे एकदम तुम्ही दोन्ही साईडला वाढत जाऊ शकता, त्याच्यामुळे काम जलद होता आणि वाढून पण पटापट होता. आणि मागून चपाती प्रत्येकासाठी. चला आम्ही आता जेवण वगैरे करून इकडे गाडी समोर गाडीकडे इलो. तर आता काय करतलो मग वाटतं हर्षिताचो बड्डे आज, तर केक आणल्यानी आणि केक वगैरे सेलिब्रेशन करून मग आम्ही निघतलो. आज बघा हर्षिताचो वाढदिवस हा, तर हर्षिताक वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
थांबा एक मिनिट थांबा. ओके.
दुर्गा माऊली ट्रॅव्हल्स गणेश पोळ यांची कन्या हर्षिता.
ए छोटू जा जा पुढे जा.
पटापट चला, पटापट चला, चार जणांनी प- पटकन हे करा. वीज
उद्या लॉकच बोललो बंदूक असतील संपला विषयच नाही.
वगैरे आता आमची जी शिर्डीची ट्रिप होती ती आता पूर्ण झालेली आहे. आम्ही हर्षिताचा बड्डे वगैरे आता करून घेतलो आणि सगळे आता जरा बघायला आता काय केक वगैरे खातो बरं मस्तपैकी. आणि डोंबिवली टू शिर्डी जो प्रवास होतो तो कसं वाटलो तुमका नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग बाय बाय.